तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रम. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की दोन हजार एकोणीसला महेंद्र दळवी आमदार होण्याचे संपूर्ण श्रेय हे महेश मोहिते, सध्याचे भाजपा जिल्हा सरचिटणीस दक्षिण रायगड आणि माजी जिल्हाध्यक्ष यांचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेलं आहे? पत्रकार या नात्याने काही ज्या गोष्टी असतात त्या इतिहासामध्ये काय घडलेलं आहे ते सुद्धा जनतेला कधीतरी आठवण करून द्यावी लागते, संबंधित माणसांना आठवण करून द्यावी लागते. म्हणून अशा पद्धतीचे व्हिडिओ हे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. मित्रांनो, अशा पद्धतीचं टायटल दिल्यानंतर तुम्हाला कदाचित आश्चर्यही वाटलं असेल, हे असंही असू शकतं. पण तो मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मी आकडेवारीनुसार कधीही बोलत नाही. जी आकडेवारी असते, जी वस्तुस्थिती असते, जी मी डोळ्यांनी बघतो तेच मी सांगत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल ह्याच्यासाठी दिलेला आहे. यासाठी तुम्हाला थोडासा मला अलिबाग मूड मतदारसंघाचा इतिहास सांगावा लागेल सांगावा लागेल की असं कसं होऊ शकतं आणि हे सत्य आहे की नाही. मित्रांनो, पहिल्यांदाच महेंद्र दळवी यांनी दोन हजार चौदामध्ये शिवसेनेमधून आमदार पदासाठी उभं राहून आपलं नशीब आजमावलं होतं आणि त्यांचा पराभव झालेला होता. त्यांना साठ हजार आठशे पासष्ट मतं ही दोन हजार चौदामध्ये मिळालेली होती आणि पंडित पाटील यांना शहात्तर हजार नऊशे एकोणसाठ मतं मिळाली होती आणि पंधरा सोळा हजार मतांनी पंडितशेठ पाटील शेकापचे जिंकलेले होते आणि मधुकर ठाकूर यावेळेला त्यांना पंचेचाळीस हजार आठशे त्रेपन्न मतं मिळालेली होती. मित्रांनो, तुम्ही विचार केला की ही तिरंगी लढत झालेली होती आणि या तिरंगी लढतमध्ये कशा पद्धतीने शेकापचे पंडितशेठ पाटील यांचा फायदा झाला. याच्या अगोदर जर मित्रांनो आपण पाहिलं तर शिवसेना होती, ती शेकाप आणि शिवसेना नेहमी युतीमध्ये असायची आणि काँग्रेस आणि शेकाप अशी लढत आपल्याला अलिबाग मूड मतदारसंघामध्ये पाहायला मिळायची. परंतु मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये शिवसेनेने शेकापशी फारकत घेतली आणि आपला स्वतंत्र उमेदवार दिला आणि कशा पद्धतीने महेंद्र दळवी यांच्या बाबतीमध्ये घाणेरडं राजकारण हे राष्ट्रवादीचे तटकरे, सुनील तटकरे यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष पदावरून केलेलं होतं, हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, मी त्याचा पुरावा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदामध्ये तुम्ही पाहिलं तर शिवसेनेने पहिल्यांदा उमेदवार दिला आणि त्यांना बऱ्यापैकी यश हे दोन हजार चौदामध्ये मिळालं. पण मित्रांनो, तुम्ही पाहिलं की महेंद्र दळवी यांचा पहिल्या प्रयत्नात पराभव झाला. आणि मित्रांनो, दोन हजार एकोणीसला सुद्धा दोन हजार चौदामध्ये मित्रांनो शिवसेना आणि भाजप भाजप वेगवेगळी लढलेली होती, हे इथं फार सांगणं महत्त्वाचं होतं. मित्रांनो, दोन हजार चौदाला शिवसेना आणि भाजपचं जमलं नाही आणि ते वेगवेगळे लढले. दोन हजार एकोणीसला पण तशीच परिस्थिती निर्माण होईल अशी सगळीकडे चर्चा होती. आणि मित्रांनो, असं असताना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचं सरकार होतं, भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि रवींद्र चव्हाण यांना या रायगड जिल्ह्याची जबाबदारी ही भाजपने दिलेली होती आणि त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे चांगलं काम केलेलं होतं. आणि एक भाजपची लाट ही संपूर्ण अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आपल्याला दिसत होती. आणि दोन हजार एकोणीसला भाजपचे उमेदवार महेश मोहिते असतील हे सर्वांनाच माहिती होतं. आणि असं असताना मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीला मिळत होता. न भूतो न भविष्य भारतीय जनता पार्टीच्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये थेट सरपंच पदाचे काही सरपंच सुद्धा निवडून आलेले होते. असं असताना मित्रांनो, दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि संपूर्णपणे विधानसभेची तयारी करणारे महेश मोहिते भाजपकडून लढतील असा कार्यकर्त्यांना विश्वास होता. आणि शिवसेनाचे उमेदवार महेंद्र दळवी असतील, शेकापचे उमेदवार पुन्हा पंडित पाटील असतील, असं मित्रांनो गणित होतं. आणि शेकापची मतं मित्रांनो कुठेही कमी होत नव्हती आणि कधी ह्याच्या अगोदर होती नव्हती. आता जरा परिस्थिती वेगळी आहे, त्याच्यामुळे शेकापाला दोन हजार चौदामध्ये शहात्तर हजार नऊशे एकोणसाठ मतं मिळालेली होती, तर साठ हजार आठशे पासष्ट मतं महेंद्र दळवी यांना मिळाली होती. आणि पुन्हा एकदा भाजपची मतं आणि मधुकर ठाकूर यांची नंतर काँग्रेसची मतं, अशा पद्धतीने चार उमेदवार जवळजवळ आपल्याला दोन हजार एकोणीसला पाहायला मिळालेला मिळाले असते. परंतु मित्रांनो, तसं काही झालं नाही. दोन हजार एकोणीसला अचानक शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि शिवसेना आणि भाजपची मित्रांनो युती झाल्याच्या नंतर ज्या भाजपने सर्वांना दोन हजार एकोणीससाठी उमेदवार म्हणून तयार केलेले होते त्यांची मित्रांनो इथं कुठेतरी गोची झाली, गल गलचेपी झाली आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका हा महेश मोहिते यांना मिळाला. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला सर्व जागा युतीतून डिक्लेअर झाल्या त्यावेळी मित्रांनो उरणची जागा, पुन्हा एकदा उरणचा हा विशेष मी उल्लेख करत असतो, उरणची जागा ही मनोहर भोईर भाजप युतीचे उमेदवार, शिवसेना भाजप युतीचे महायुतीचे उमेदवार यांना मिळाली. अलिबाग मोडची जागेचे उमेदवार महेंद्र दळवी शिवसेना भाजप युतीचे यांना मिळाली. आणि मित्रांनो आता जे उमेदवार पाच वर्ष काम करत होते, चार पाच वर्ष, महेश मोहिते यांनी काय करायचं हा त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न पडला. महेश मोहिते यांचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याच्यानंतर पनवेलचे आमदार ठाकूर साहेब असतील, प्रशांत ठाकूर साहेब यांच्याशी नेहमी चांगले असे संबंध होते आणि युतीमध्ये कुठेही जास्त बिघाड होऊ नये अशा पद्धतीची एकंदरीत परिस्थिती निर्माण करण्यासाठी तत्कालीन त्यावेळचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे होती. आणि मित्रांनो असं असताना रवींद्र चव्हाण साहेबांनी आणि बाकीच्या सर्व मोठ्या नेत्यांनी महेश मोहिते यांना समजावलं की सध्या तू माघार घे आणि भविष्यामध्ये आपण तुझं काहीतरी विचार करू, असे काहीतरी त्यांच्यामध्ये निश्चितच मित्रांनो बातचीत झाली असेल. आणि अतिशय प्रामाणिक असा पक्षासाठी काम करणारा नेता भाजपासाठी अशी ओळख ही महेश मोहिते यांची आहे. महेश मोहिते माझे अतिशय चांगले मित्र आहेत, मी त्यांना जवळून ओळखतो, मनमुळो मनमिळाऊ स्वभावाचे आहेत आणि पक्षाच्या विरोधात कधीही काम करणार नाहीत अशी त्यांची नेहमी मानसिकता असलेली आहे. कोणी कितीही काही बोलू, कितीही बोंबलू दे तरी ते भाजपच्या विरोधात काम करणार नाही ना त्यांनी अजूनपर्यंत केले केले. मित्रांनो असं असताना महेश मोहिते यांनी कदाचित वरच्यांचा सल्ला ऐकला आणि माघार घेतली. आता मित्रांनो तुम्ही विचार करू शकता की मी असं का बोलतोय की महेंद्र दळवी आमदार होण्यामध्ये संपूर्ण श्रेय हे महेश मोहिते यांचं आहे. मित्रांनो तीच परिस्थिती उरणमध्ये होती. महेश बालदी हे दोन हजार चौदाचे उमेदवार होते आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पूर्णपणे तयारी केलेली होती. परंतु मित्रांनो महेश बालदी हे मागे हटले नाहीत. त्यांनी भाजपच्या विरोधात जाऊन अपक्ष फॉर्म भरला. अपक्ष फॉर्म भरल्याच्या नंतर मित्रांनो तिथे निश्चितच दोन हजार एकोणीसमध्ये तिरंगी लढत झाली. त्याच्यामध्ये महेश बालदी यांना चौऱ्याहत्तर हजार पाचशे एकोणपन्नास मतं मिळाली, मनोहर भोईर यांना अडुसष्ट हजार आठशे एकोणचाळीस मतं मिळाली, विवेक पाटील यांना एकसष्ट हजार सहाशे एक मतं मिळाली. आणि मित्रांनो अचानक तिसरा उमेदवार उभा राहिल्या कारणाने मतांचं डिवायडेशन झालं आणि मनोहर भोईर पडले आणि अपक्ष आमदार महेश बालदी हे जिंकून आले. मित्रांनो भाजपचं तिथं काही नसताना भाजप अपक्ष म्हणून उमेदवार जिंकून आला. अशी परिस्थिती दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने तयार केलेली होती, जेणेकरून भाजप जरी दोन हजार एकोणीसला एकटा लढला तरी सुद्धा त्यांचे आमदार जिंकतील. तर मित्रांनो, असं का झालं? कारण की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये पाहिजे तेवढी कामं ही सगळ्यांच्या माध्यमातून होत होती. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसची त्यावेळेला एक वेगळीच क्रेज होती आणि त्या क्रेजचा संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या कुठल्या मतदारसंघ असतील तिथे एक प्रभाव होता. असं असताना मित्रांनो, महेश मोहिते यांनी माघार घेतली. मित्रांनो, महेश मोहिते यांनी माघार घेतल्याच्या नंतर एक त्यांचा मेळावा त्यांनी महेंद्र दळवी यांना दाखवण्यासाठी घेतला होता आपल्या सहानगोटी येथे एका मोठ्या हॉलमध्ये. आणि मित्रांनो, त्या मेळाव्याला एवढ्या प्रमाणामध्ये फक्त भाजपचीच लोक आलेली होती, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो लोक आलेली होती की महेंद्र दळवीसह मोठमोठे नेते त्या व्यासपीठावर होते. मी स्वतः तिथे शूटिंग करून संपूर्ण गर्दी आणि भाषण वगैरे काही दाखवलेलं होतं दाखवलेले होते, मी त्याचा पुरावा आहे. मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सभा ही शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा कधी घेता आली नाही, एवढ्या प्रमाणामध्ये गर्दी कधी झाली नाही, असं सर्व शका पक्षाच्या काही मित्रांनी माझ्याशी बोलणी केली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहिल्यानंतर. मित्रांनो, आता आपण येऊया मेन मुद्द्यांवर की संपूर्ण श्रेय हे महेश मोहिते आमदार महेंद्र दळवी होण्यामागं का आहे. तर मित्रांनो, जर का पक्षादेश झुगारून महेश मोहिते यांनी फॉर्म भरला असता अपक्ष, तर मित्रांनो महेंद्र दळवींची जी मतं होती त्याच्यामध्ये मित्रांनो डिवायडेशन झालं असतं आणि डिवायडेशनचा फायदा हा पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाला मिळाला असता आणि शेतकरी कामगार पक्षाचे पंडितशेठ पाटील विजयी झाले असते आणि ह्याच्यामध्ये महेंद्र दळवी आणि महेश मोहिते यांना फटका बसला असता. कदाचित महेश मोहिते हे आमदारही होऊ शकले असते, कारण की त्यांनी संपूर्णतः आमदाराची आमदारकीची पूर्ण तयारी केलेली होती. मी त्याचा जेता जागता पुरावा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक नेत्यांनी आपले जे वरिष्ठ आहेत, पक्षाचे जे प्रमुख आहेत, त्यांचा आदेश मानला आणि आदेश मानल्यानंतर समोरच्यांना आमदार पंडित महेंद्र दळवी यांना युतीतून लढण्याची संधी मिळाली आणि ते आमदार झाले. आजही महेंद्र दळवी मोठमोठ्या सभांमध्ये सांगतात की महायुतीचा उमेदवार मीच असेल, कारण का महायुती हा शब्द फार महत्वाचा आहे. परंतु मित्रांनो, कालांतराने आमदार महेंद्र दळवी आमदार झाल्याच्या नंतर महेश मोहिते ज्यांनी आपल्यासाठी आपल्या आमदार होण्यासाठी बलिदान दिलेलं होतं त्या बाबतीमध्ये कदाचित आमदार महेंद्र दळवी यांना विसर पडला आणि महेश मोहिते यांच्या बाबतीमध्ये नेहमीच त्यांची भूमिका ही दुटप्पी राहिलेली आहे. कारण की नंतर त्यांनी भाजपाला कमी करण्याचा वारंवार प्रयत्न केला, परंतु महेश मोहिते यांच्याशी सगळ्यांशी चांगले असलेले संबंध त्याच्यामुळे भाजप कधीही कुठे कमी पडली नाही. असं असताना मित्रांनो काही प्रमाणामध्ये चढ उतार हे महेश मोहितेंच्या आयुष्यामध्ये आले. ते जिल्हा अध्यक्ष पदावरून बाजूला गेले, नंतर काही कार्यकाल ते पक्षामध्ये शांत राहिले, नंतर पुन्हा ते सरचिटणीसपदी विराजमान झाले. मित्रांनो असं असताना आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये महेश मोहिते कोण आहे हे कदाचित सर्वांना विसर पडला असेल, परंतु खऱ्या अर्थाने मोठ्या मनात आणि दिलदार मनात आणि पक्षाचा आदेश मारणारा हा एकमेव जर नेता कोण असेल भारतीय जनता पार्टीमध्ये तर तो महेश मोहिते आहे. हे असं झालं नसतं, जर ते अपक्ष म्हणून उभे राहिले असते तर आज महेंद्र दळवी आमदार नसते. आमदारांना कदाचित ह्या गोष्टीचा विसर पडला असेल, पण मी स्वतः तिथे माझ्या डोळ्यांनी बघितलेल्या काही गोष्टी आहेत ह्या. मित्रांनो मित्रांनो मधीच लाईट गेल्या कारणाने व्हिडिओ माझा बंद पडला. मला अतिशय दुःख वाटतं एम एस सी बी वाल्यांचं. आता मी लाईव्हच्या माध्यमातून मित्रांनो काम करू काय नको करू अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ बोलत असताना माझे जे काही प्रेक्षक मला ऐकत असताना किती प्रमाणामध्ये मित्रांनो ऋषी नागोटकरनी सांगितलंय बोर बोर बोर. मित्रा बोर बोर बोलून काय फायदा नाही, बोर बोर बोलून फायदा नाही. कशा पद्धतीने दोन हजार एकोणीसला आमदार महेंद्र दळवी हे महायुतीतून सीट मिळण्यासाठी तडफडत होते हे तुला कदाचित माहिती नसेल, मला माहिती आहे, मी त्याचा प्रात्यक्षिक पुरावा आहे. तर महा एम एस सी बी वाले अशा पद्धतीने लाईट घालवतात आणि मध्येच कुठेतरी खंड पडतो. काही गोष्टी तुम्हाला ऐकायला जड जातात तुमच्या कानाला, सत्य अतिशय सत्य बोलतो म्हणून तुम्हाला बोरबोर ह्या गोष्टी वाटतात, पण ही वस्तुस्थिती आहे. जाऊन महेंद्र दळवींना विचार, जाऊन रवींद्र चव्हाण साहेबांना विचार आणि जाऊन महेश बालदींना विचार, महेश बालदी त्यावेळेला आमदार झाले की नाही. ज्या माणसाला चौतीस हजार मतं होती बीजेपीला दोन हजार चौदामध्ये, त्याच माणसानंतर चौऱ्याहत्तर हजार पाचशे एकोणपन्नास मतं मिळालेली होती. हे तुझ्या माहितीसाठी सांगतोय, Atish Gaikwad खोटा बोलत नाही, तू वारंवार कमेंट करत असतोस, मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर मित्रांनो लिंक तुटलेली आहे, आता मला तिथून यावं लावावं लागेल पुन्हा एकदा. तर कदाचित महेंद्र दळवी यांना त्याचा विसर पडला असावा, परंतु खऱ्या अर्थाने महेंद्र दळवी आमदार होण्यामागचा जर कोण हिरो असेल आणि कोणी जर काही स्वतःचं जर काही बलिदान दिलं असेल तर ते महेश मोहिते होते. मी इथं महेश मोहिते यांच्या बाबतीमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये असं का बोलतोय तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, परंतु जी वस्तुस्थिती आहे, जी सत्य आहे ते मी वारंवार बोलत असतो, सगळ्यांना माहिती आहे. मग ते काही त्यासाठी असू द्या. तर मित्रांनो, आताच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत तीन महिन्यानंतर, त्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने जुन्या आठवणींना उजाला करून द्यावा म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ बनवला की दोन हजार एकोणीसची काय परिस्थिती होती, कारण का दोन हजार एकोणीस पासून Atish Gaikwad हा ह्या सोशल मीडिया क्षेत्रामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, एक भारतीय जनता पार्टीचा चांगला नेता ज्याला दुर्दैवाने व्यासपीठ नाही मिळालं आणि महेंद्र दळवी यांना सुदैवाने व्यासपीठ मिळालं, म्हणून आज ते या एवढ्या मोठ्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आमदार झाले. आता आज एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख झाली. तीच ओळख कदाचित महेश मोहिते, ॲडव्होकेट महेश मोहिते, सुशिक्षित उमेदवार यांची सुद्धा झाली असती. सॉरी सॉरी तू बोलतोस ते बरोबर आहे, बरोबर आहे. मग तुझी टायपिंगमध्ये ऋषी तुझ्या चूक झाली. ओके, ऋषीच्या टायपिंगमध्ये चूक झालेली होती. तू बोलतोस ते बरोबर आहे असं बोललो. सॉरी सॉरी ऋषी, तू तुझी टायपिंग चुकी गेलीस, त्याच्यामुळं मला ते तसं वाटलं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन हजार एकोणीसला घडलेला होता तो इतिहास तुमच्यापर्यंत सांगावा म्हणून हा व्हिडिओ बनवला. आता येणाऱ्या कार्यकालामध्ये मित्रांनो, दोन हजार ज्या चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये सुद्धा जीवाचं नाव शिवा करून रात्री अपरात्री भरपूर प्रमाणामध्ये महेश मोहिते यांनी तटकरेंसाठी काम केलं, हे सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. परंतु आता आमदारपद हे महायुतीतून समजा जर महेंद्र दळवी यांच्याकडे जात असेल तर महेंद्र दळवी यांनी आणि खास करून तटकरे यांनी एक असा हुशार व्यक्तिमत्व असलेला नेता जो राजकीय व्यासपीठापासून लांब होत आहे आणि तो त्याचं मोठं मन करून काही ठिकाणी बलिदान कर बलिदान सुद्धा देत आहे तुमच्या फायद्यासाठी, तर त्याचा सुद्धा विचार तुम्ही येणाऱ्या कार्यकालामध्ये करायला पाहिजे असं माझं पत्रकार या नात्याने वैयक्तिक मत आहे. की तो नेता असा नाही आहे की एक छोटा मोठा नेता असेल, एक मोठा नेता आहे, हुशार नेता आहे आणि त्या हुशार नेत्याचं कुठंतरी पुनर्वसन तुम्हाला करायला पाहिजे राजकारणामध्ये. ज्या पद्धतीने आता तुमचं आमदार पद आलेलं आहे, खासदार पद आलेलं आहे, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही महेंद्र दळवी यांना समर्थन करून, सॉरी महेश मोहिते यांना समर्थन करून कुठंतरी नेऊन ठेवू शकता. आज Atish Gaikwad बोलतोय म्हणून नाही, तर तुम्हाला सुद्धा या गोष्टी समजायला पाहिजे की राजकारणामध्ये एवढा वेळ आणि एवढा पैसा एखादा व्यक्ती घालवत आहे आणि तुमच्यासाठी मर मर मरत आहे, तर त्याला कुठेतरी एक तुम्ही जर ठरवलं तर व्यासपीठ मिळू शकतो. येणाऱ्या कार्यकालामध्ये मित्रांनो विधान परिषदेच्या निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे. जर तुमच्यासाठी त्यांनी एवढा मोठा जर बलिदान केला असेल तर तुम्ही त्याला कुठेतरी जाऊन बसू शकता. त्याचे त्याचे पण काहीतरी स्वप्न असतील, त्याच्या पण काही इच्छा आकांक्षा असतील. जशा तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांनी एक पाऊल माघार घेतलं, तसं तुम्ही त्याला एक पुनर्वसन राजकीय करण्यासाठी एक पाऊल पुढे घ्या.
कारण की तो पक्षाच्या विरोधात जाणारा नेता नाही मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा एक इतिहास दोन हजार एकोणीसच्या आमदारकीचा इतिहास हा मी तुम्हाला थोडाफार सांगितला, जेणेकरून मी जे हे टायटल दिलेलं आहे ह्या काही लोकांना नीती ऋषी नाग नागोणकर वगैरे लोकांना पटलेला आहे. कारण मी कधी खोटं बोलत नाही, वस्तुस्थिती आहे. आज महेश बालदी मुलं मनोहर भोईर पडले आणि आज दोन हजार एकोणीसमध्ये महेश मोहिते मुले महेंद्र दळवी आमदार झाले. हीच मित्रांनो एकंदरीत ही परिस्थिती दोन हजार एकोणीसमध्ये होती. येणाऱ्या कार्यकालामध्ये लोक काय बोलतात काय नाही बोलतात हे माझ्यासाठी एवढं महत्त्वाचं नाही आहे. कदाचित मला याच्यावरून ट्रोली करतील, कुठे आमदार महेंद्र दळवी कुठे महेश मोहिते असे सुद्धा बोलतील, परंतु म्हणून मी त्यांना हा उरणचा पुरावा दिला. काय जर मी काय कुठे खोटं बोलत असेल तर तुम्ही निश्चितच ह्या गोष्टी चा तपासून पहा आणि कशा पद्धतीने महेंद्र दळवी यांना ती विद्युतीत सीट मिळण्यासाठी प्रयत्न करायला लागले हे तुम्ही रवींद्र चव्हाण साहेबांच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणीही चांगलं सांगणार नाही. कशा पद्धतीने त्यांनी महेश मोहिते यांना माघार घ्यावी घ्यायला सांगितले असेल आणि ऐन शेवटच्या क्षणी त्यांनी माघारी घेतली. कधीही पक्षाचा आदेश ते आदेश त्यांनी झुगारला नाही, आताही झुगारत नाही. तर सबका साथ सबका विकास थोडी थोडी लोक कमेंट करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून मला नक्कीच सांगा की महेश मोहिते यांना आमदार महेंद्र दळवी यांनी रिकमेंड करायला पाहिजे, त्याच्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी रिकमेंडेड करायला पाहिजे आणि त्यांना राजकारणामध्ये जे तुम्ही राजकीय योग्य पदावर आहात तसं त्यांच्यासुद्धा वाट्याला एक योग्य पद येऊ शकतं. कारण की जनतेतून निवडून येण्यासाठी त्यांना उमेदवारी पाहिजे आणि ती तुमच्या वाट्याला युतीतून जात असते, त्याच्यामुळे जनतेतून त्यांना उमेदवारी मिळत नाही. म्हणून तुम्ही जनतेच्या व्यतिरिक्त ज्या काही निवडणुका आहेत, जशा विधान परिषदेच्या निवडणुका असतील, ह्याच्यासाठी तुम्ही रिकमेंडेड करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तटकरे साहेबांनी ह्याचा विचार करायला पाहिजे, महेश मोहितेने यांचा सॉरी महेंद्र दळवीने यांचा याचा विचार करायला पाहिजे. नाहीतर कधीतरी मित्रांनो काही व्यक्ती विचार करतात आणि मग नंतर वेगळा पायंडा वापरतात आणि मग त्याचा फटका आपल्याला होतो आणि मग रडण्याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नसतो. म्हणून माझा हा सबुरीचा सल्ला बाकीचे जे असतील दोन्ही महायुतीतले सध्या लोकप्रतिनिधी यांना आहे. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.